नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज आपण करणार आहोत उन्हाळा स्पेशल ज्वारीच्या पिठाचं आंबील. हे आंबील ना लातूर साईडच्या भागाला ना वेळ अमावस्येला करतात, पण आमच्याकडे ना आमच्याकडल्या साईडला ना, आम्ही पण मराठवाड्यातच येतो, पण आमच्या इकडे वेळ अमावस्या करत नाहीत. आम्ही चैत्र महिन्यातल्या अष्टमीला आमच्यात ना हे आंबील करतात. देवीची यात्रा असते ना, यमाईची यात्रा, त्यावेळेस आमच्यात हे अष्टमीला आंबील करतात. आता बहुतेक एक मे दिवशी अष्टमी आहे, मग अष्टमी दिवशी आम्ही हे आंबील करतो तळी उचलण्यासाठी. तर आम्ही हे आंबील कसे करतो ते तुम्हाला दाखवते. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. इथे ना मी हे ताक घेतलेलं आहे आणि इथे ना मी हे ज्वारीचं 1 चमचा पीठ चाळून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची एकच घेतली आहे, अद्रक, कारण आपलं ताक थोडं आणि पीठ पण थोडं आहे त्याप्रमाणेच मी साहित्य घेतलं आहे. मीठ, जिरे, लसण आणि हे ना मी धनेपूड घेतलेली आहे. तर मी आता सुरुवातीला काय करणार आहे, या मिक्सरच्या भांड्यात ना हे अद्रक, हिरवी मिरची, हे लसण, जिरी आणि ही कोथिंबीर हे ना बारीक याची पेस्ट करून घेणार आहे मिक्सरवर. आणि इकडे ना ह्या ताकात ना मी हे धनेपूड, हे मीठ टाकून मिक्स करून घेणार आहे. आणि इकडे आपले हे ज्वारीचं पीठ आहे ना, याच्यात मी थोडं थोडं पाणी टाकून ना अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे ह्या ज्वारीच्या पिठाची. आणि पेस्ट बनवली ना, हे राहिलेलं पाणी ना मी गॅसवर गरम करायला ठेवणार आहे उकळायला. आणि ह्या उकळत्या पाण्यात हे ज्वारीचं पीठ आहे ना मी हे शिजवून घेणार आहे. तर मी तुम्हाला ना अगोदर आता हे पाणी उकळायला ठेवते आणि ह्याची ना पेस्ट करून घेते, हे नंतर दाखवते. तर आपल्या पाण्याला उकळी आली. आता ना आपण ना ह्या पाण्यात ना हे जे आपण ज्वारीच्या पिठाची पेस्ट बनवून घेतली ना ते टाकणार आहोत. जर आपण डायरेक्ट असं पीठ टाकलं ना तर त्याच्या गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून असं पीठ काढून टाकायचं. आणि मी पाणी जास्त घेतले, कारण जास्त जर आपण थोडं पाणी घेतलं आणि ते घट्ट जर झालं ना मग ते ताकात व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून पाणी कधी पण शिजायला जास्त घ्यायचं. मी आता 1 चमचा पीठ होतं ना तर मी दीड वाटी पाणी होतं माझं, ते एक अंदाजेच टाकलं होतं, पण एक माझा अंदाज 1.5 वाटी पाणी मी टाकलं होतं ते, कारण ते आता शिजून घट्ट होतं ना आपलं पीठ, मग त्याच्यामुळे. आता ना हे 5 मिनटं ना मी बारीक गॅसवर ह्याला छान शिजून देते 5-10 मिनटं. आणि शिजल्यानंतर ते 10-15 मिनटं पूर्ण थंड होऊन देणार. तर मी आता ह्याला शिजून देते आणि चांगलं शिजलं ना मग तुम्हाला दाखवते.
आपलं पीठ शिजतंय ज्वारीचं तोपर्यंत मी मिक्सरमध्ये ना हे पेस्ट बनवून घेतली. आणि आता ही पेस्ट आहे ना, ही पेस्ट मी आपल्या ताकात टाकते. तर मी जे आपलं मिक्सरवरलं मिश्रण होतं ना ते मी ताकात मिक्स केले, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपलं पीठ शिजलं ना ते थंड करून ते पीठ पण ज्वारीचं मी हे यात मिक्स करणार. आणि नंतर ते आपले घट्ट पातळ कसं ते पाहून मी त्यात आणखीन नंतर पाणी, थंड पाणी ॲड करणार परत. आणि आपलं ताक भरपूर आंबट आहे त्याच्यामुळं ना पाणी ह्यात बसू शकतं. आणि जर तुमचं ताक आंबट नसेल तर तुम्ही ताकाचं प्रमाण जास्त घ्या. माझं ताक आंबट होतं म्हणून मी ताकाचं प्रमाण कमी घेतलं, का त्यात मी नंतर पाणी पण टाकू शकते म्हणून. आणि मी ना आता यात पीठ टाकते आणि नंतर पाहते त्यात पाणी किती टाकायचं ते. तर आपले ज्वारीचं पीठ आहे ना मी 5च मिनिट बारीक गॅसवर छान शिजून दिलं. आता मी आपलं पीठ शिजले, मी गॅस बंद करते आणि हे पीठ ना मी आता थंड होऊन देते. तुम्ही पाहू शकता आपलं गरम आहे तसं असं दिसते, थंड झाल्यास हे जरा घट्ट होईल. आणि मी त्याला थंड होऊन देते आणि नंतर आपल्या त्या ताकात मिक्स करते. तर आपलं ज्वारीचं पीठ आहे ना पूर्ण थंड झालं आहे. मी ह्याला ना 15-20 मिनटं थंड होऊन दिलं. आणि आता ना मी हे ना आपल्या ह्या ताकात टाकते. आणि आता हे घट्ट पातळ पाहून पाणी टाकायचं. मला जरा हे घट्ट वाटायले तर मी ना आपलं हे पातेलं धुवून ह्यात पाणी टाकते. मी त्याच्यात पाणी टाकले आता, हे असं मला हे बरं वाटायले. आता मी जे थोडी कोथिंबीर टाकते आणखीन वरून गार्निशिंगसाठी. आणि थंड हे ना थंड फ्रीजमधलंच दही ताक होतं, तरी पण मी ना हे छोटं दह्याचं भांडं आहे माझं, त्यात मी ताक ठेवलं, तर त्याच भांड्यात ना मी आता हे आंबील टाकते. तर आपल्या भांड्यात जेवढं बसेल तेवढं ठेवलं, बाकीचं मी पातेल्यात ठेवलं तसंच. आणि कसं वाटलं तुम्हाला माझं आंबील आवडलं असेल तर येणाऱ्या अष्टमीला 1 तारखेला तुम्ही नक्की करा. किंवा असं अष्टमीपाशी काही नाही, आम्ही एक करतो अष्टमीला, पण तुम्ही असं उन्हाळी दिवसात आता थंड काहीतरी आपल्या शरीराला भेटावं म्हणून तुम्ही असं कधीही करून पिऊ शकता. जर तुम्हाला माझी आंबील रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.